नमस्कार. आज आपण तुमच्या टीनएजर मुलांबरोबर तुम्ही कसं कम्युनिकेट करावं किंवा कसा संवाद साधावा याबद्दल बोलणार आहोत. मुलं जेव्हा टीनेजमध्ये येतात तर ते खूप टफ पिरियडमधनं जात असतात. मुलांच्या वाढीचा वेग इतका जबरदस्त असतो की तो त्यांनासुद्धा झेपत नाही. बरं, ही नुसती शारीरिक वाढ नसते, तर त्यासोबतच मानसिक आणि भावनिकदृष्ट्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये एक वादळ मनामध्ये सुरू झालेलं असतं. या वयामध्ये मुलं खूप मुडी होतात. वेगवेगळ्या प्रकारच्या भावभावनांना ते व्यक्त करण्याचा प्रयत्न करतात, पण त्या काय भावना आहेत, कशा व्यक्त कराव्यात हे न समजल्यामुळे मुलं कधीकधी ॲग्रेसिव्ह होतात, कधीकधी रिबेलियस होतात, गोंधळून जातात आणि त्यांना तुमचं त्यांच्या आयुष्यामधलं इंटरफेरन्स अजिबात नको असतं. तुम्ही ढवळाढवळ केलीत की त्यांना ती आवडत नाही, पण मित्रांशी किंवा मैत्रिणीशी ते आपल्या मनातल्या सगळ्या गोष्टी छान शेअर करू शकतात. म्हणजे तुमच्याशी बोलणार नाहीत, पण त्यांच्या आईवडिलांबरोबर मात्र बोलतात, शेअर करतात. तर हे सगळं आपल्याला अतिशय गोंधळात टाकणारं, मनाला त्रास देणारं, हर्ट करणारं असतं. या मुलांना कसं सांभाळावं ते आपल्याला कळत नाही, कारण या मुलांच्या वागण्या बोलण्याबरोबरच त्यांच्या जगण्यात, त्यांच्या खाण्यापिण्यात, त्यांच्या झोपण्याच्या पॅटर्नमध्ये, त्यांच्या अभ्यास करण्याच्या मधला डिस्ट्रॅक्शन, या सगळ्या गोष्टींमुळे पालक अतिशय दमलेले असतात. त्यांना कळत नाही की नेमकं काय चाललं आहे आणि कसं हँडल करावं. कारण एक प्रकारे आम्ही असं म्हणतो की कुकरची शिट्टी जशी उडायच्या आधी खूप वाफ साठलेली असते, तशी वाफ या मुलांच्या मनामध्ये असते. म्हणून या वेळेला आपल्याला काय करायला हवं आहे, तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे लिसन करूया, ऐकून घेऊया. कारण ऐकून घेणं हे या वेळेला फक्त गरजेचं असतं. तुम्ही काही तुमची प्रतिक्रिया द्यावी, तुम्ही काहीतरी व्यक्त व्हावं असं अजिबात नसतं. बरं, व्यक्तच व्हायचं असेल तर काय करता येईल, तर आपण एम्पॅथेटिक होऊया. म्हणजे हो, मला कळतंय तुला हे कठीण जातं आहे, खरंच कठीण आहे बरं का, पण अवघड नाही आहे, आपण काही ना काहीतरी याच्यातून मार्ग काढूया. मला माहिती आहे तू फार टफ पिरियडमधून चाललेली आहेस. तिसरी गोष्ट आपल्याला काय करता येऊ शकेल, तर आपल्याला त्यांच्यावर विश्वास ठेवायला हवा. कारण या मुलांना नेहमी या गोष्टीचं सगळ्यात जास्त दुःख होतं की आपले आईवडील आपल्यावर विश्वास ठेवत नाही. मला ठाऊक आहे की तुम्ही म्हणाला हो, विश्वास ठेवला तर काही ना काहीतरी वाईट घडणार आहे, परंतु आपला विश्वास आहे हे ज्यावेळेला आपण त्यांना सांगतो त्यावेळेला त्यांची जबाबदारी जास्त वाढते की आपल्या आईवडिलांनी आपल्यावर विश्वास ठेवला, म्हणजे मॉरल रिस्पॉन्सिबिलिटी मुलांची होते. चौथी गोष्ट, आपण एकत्र जेवूया. कारण जेवणाच्या टेबलवरची वेळ ही एकमेकांशी गप्पा मारण्याची, दिवसभरात कसं काय झालं, कुठे काय घडलं हे मुलं तुम्हाला सांगू शकतात, तुम्ही मुलांशी बोलू शकतात. चौथी गोष्ट, तुम्ही नक्की नियम सेट करा, बाउंड्री सेट करा, परंतु ते खूप जास्त त्यांच्यावरती इम्प्लिमेंट करण्यासाठी दबाव आणू नका. तुम्ही जास्त प्रेशराईज केलं तर मग मुलं अजिबात ऐकणार नाही आहे. चौथी गोष्ट, मुलांशी आपण जर का फार त्यांच्यावरती दबाव आणला नाही तर ते त्यांच्या गोष्टी शेअर करतात.
आणखी पुढची गोष्ट म्हणजे त्यांना स्तुती हवी असते. ते कितीही मोठे झाले तरी त्यांना असं वाटतं की आपल्या आईवडिलांनी आपलं कौतुक करावं, एखादी चांगली गोष्ट केली तर त्याबद्दल आपल्याला शाबासकी द्यावी, कारण ही एक गरज असते. तुम्हाला ऑब्झर्वर व्हावं लागेल. निरीक्षण करा की मुलांचे मूड्स कधी बदलत आहेत, त्यांचं ॲपेटाईट किंवा त्यांचं जेवणाचा पॅटर्न बदलतो आहे का, ते खूप जास्त प्रेशरखाली आहेत का, त्यांची झोप जास्त डिस्टर्ब होते आहे का. कारण या वयामध्ये कोणत्या गोष्टीने काय बिनसेल हे अजिबात सांगता येत नाही. आणि मुलं ज्यावेळेला अशा प्रकारच्या ट्रान्झिशनमधून जात असतात त्यावेळेला आपल्याला काय करायला हवं आहे, तर काही वेळेला आपण एकत्र एखाद्या ठिकाणी जाऊ शकतो. म्हणजे मग शॉपिंगला जा, मॉलला जा, ट्रॅव्हलिंगला जा किंवा एखादा मूव्ही बघायला जा किंवा एखाद्या ठिकाणी फंक्शनला एकत्र जा किंवा नुसतंच फिरायला जा. एकत्र असण्याने तुमचे संबंध चांगले तयार होतील आणि मुलांचं आणि तुमचं नातं जेव्हा जास्त विश्वासाचं होत राहील त्यावेळेला मुलांना असं वाटेल की ही एक अशी सुरक्षित जागा आहे की जिथे आम्ही व्यक्त होऊ शकतो, खरं असेल ते सांगू शकतो, चुका आपल्या शेअर करू शकतो, आपल्याला हव्या त्या गोष्टी आपण मागू शकतो. आणि म्हणून पालक म्हणून आपल्यामध्ये आपल्याला काही गोष्टींची थोडीशी जाणीव करून घ्यावी लागेल, कारण हा एक थोडासा पिरियड आहे, हा काय कायमस्वरूपी चालत नाही. पण ह्या पिरियडमध्ये तुम्ही जर का तुमचा आवाज चढवून किंवा मुलांना खूप प्रेशराईज करून खूप ताणतणावातनं जर पुढे नेण्याचा प्रयत्न केला तर घरातलं संपूर्ण वातावरण बिघडून जाईल. म्हणजे तुम्ही हुकुमशहा बनाल की मी म्हणतोय तसं व्हायलाच पाहिजे. अगदी आणि अगदी जेव्हा अगदी कुठलाच पर्याय उरत नाही त्यावेळेला थोडंसं हुकुमशहाकडे वळायला हरकत नाही. अन्यथा गोष्टी सांभाळून कशा करता येतील, कारण एक 4-5 वर्षाचा पिरियड आहे ज्यामध्ये मुलं अर्धवट आहेत, अजून पूर्णपणे मोठी झालेली नाही आहेत, पण तुम्ही मोठे आहात, तुम्हाला जास्त कळतं आहे. तेव्हा आपल्याला समोरच्या मुलाला सांभाळून घ्यावं लागणार आहे, कारण त्यांच्यासाठी हा खूप मोठा बदलाचा काळ आहे. म्हणून पालकांनो, मुलांशी कम्युनिकेट करण्यासाठी रिॲक्ट न होता रिस्पॉन्ड करा, नक्की यश मिळेल. धन्यवाद.